लक्ष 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 लक्ष.
गरजू रुग्णांच्या मदतीसाठी सदैव तत्पर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष. राज्यातील एकही गरीब गरजू रुग्ण उपचाराच्या सुविधेपासून वंचित राहू नये, अशा रुग्णांवर वेळेत दर्जेदार उपचार व्हावेत म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष कार्यान्वित करण्यात आलं. या कक्षाच्या माध्यमातून गरजू रुग्णांना वेळेत निधी उपलब्ध होऊन उपचार मिळावेत म्हणून प्रत्येक जिल्हा अधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. नाशिक येथे जिल्हा अधिकारी कार्यालयात तळमजल्यावर हा कक्ष कार्यान्वित आहे. नाशिक जिल्ह्यात जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ते आतापर्यंत एक हजार अठ्ठेचाळीस रुग्णांना नऊ कोटी एकोणसत्तर लाख छव्वीस हजार रुपयांची मदत झाली आहे. तसेच या कक्षामार्फत एक मे दोन हजार पंचवीस ते आतापर्यंत पंच्याहत्तर रुग्णांना एकसष्ट लाख साठ हजार रुपयांची मदत झाली आहे. गरजू रुग्ण आर्थिक परिस्थिती अभावी वैद्यकीय उपचारापासून वंचित राहू नयेत म्हणून मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष, मंत्रालय, मुंबई यांच्यामार्फत वैद्यकीय कागदपत्राची पडताळणी करून निधी रुग्णांच्या उपचाराकरिता इस्पितळात उपलब्ध करून दिला जातो. नाशिक येथे जिल्हा अधिकारी कार्यालयात अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून हा कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. त्याचे औपचारिक उद्घाटन महाराष्ट्र दिनी म्हणजे एक मे दोन हजार पंचवीस रोजी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हा अधिकारी जलज शर्मा, कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर चैतन्य देवीदास बैरागी हे समन्वयक म्हणून काम पाहत आहेत. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मोफत उपचार, धर्मादाय रुग्णालय मोफत सवलतीच्या दरात, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम मोफत उपचार या तीनही योजनांचा लाभ मिळू न शकणाऱ्या आणि राज्यातील या योजनेत नोंदणीकृत रुग्णालयात उपचार घेणाऱ्या पात्र रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून वैद्यकीय समितीतर्फे तपासणी करून अर्थसहाय्य करण्यात येतं. या योजनेच्या पात्रतेचे निकष असे: विहित नमुन्यातील अर्ज, रुग्ण उपचार घेत असलेल्या रुग्णालयाचे निदान व उपचारासाठी लागणाऱ्या वैद्यकीय खर्चाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. खाजगी रुग्णालय असल्यास जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडून वैद्यकीय खर्चाचे अंदाजपत्रक प्रमाणित करणं आवश्यक आहे. तहसीलदार कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या चालू आर्थिक वर्षातील उत्पन्नाचा दाखला, उत्पन्न मर्यादा एक लाख साठ हजारपेक्षा कमी.
रुग्णांचे आधार कार्ड, रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे बालरुग्णांसाठी आईचे आधार कार्ड जोडणं आवश्यक. रुग्णाशी संबंधित आजारांचा तपासणी अहवाल, रुग्ण उपचार घेत असलेल्या रुग्णालयाचे प्रवेश कार्ड जोडणं आवश्यक आहे. तसेच रुग्ण उपचार घेत असलेल्या रुग्णालयातील geo tag photo, G P S, M A P camera photo आवश्यक आहे. अपघातग्रस्त रुग्णांसाठी प्रथम माहिती अहवाल, एफ आय आर, जनरल डायरीतील नोंद आवश्यक राहील. अवयव प्रत्यारोपण रुग्णांसाठी Z T C C, zonal transplant coordination committee, शासकीय समितीची मान्यता आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रुग्ण उपचार घेणाऱ्या रुग्णालयाची नोंद मुख्यमंत्री सहायता निधी कार्यालयाच्या संगणक प्रणालीवर असणं आवश्यक आहे.